संयुक्त अरब अमिरातीतल्या भारतीय कलाकारांनी स्थापन केलेल्या पेंट ब्रश आर्ट कम्युनिटी या संस्थेनं हॉलिवूडच्या सुवर्णकाळातल्या सुप्रसिद्ध चित्रपटांच्या पोस्टर्सचं प्रदर्शन आयोजित केलं आहे. रेट्रो रिव्हायवल अशा नावाच्या या प्रदर्शनात पॅरामाउंट मूव्हीजच्या क्लासिक चित्रपटांच्या युगात जाण्याची संधी रसिकांना या प्रदर्शनातून मिळाली आहे. The Terminator, Godfather, Titanic, Top Gun, Spelling Hollow अशा एकेकाळच्या गाजलेल्या चित्रपटांची दृश्य इथे बघायला मिळतात. त्याशिवाय या चित्रपटातल्या सुप्रसिद्ध अभिनेत्यांची चित्र आणि माहितीही प्रदर्शनात आहे. बावीस कलाकारांनी साकारलेली चित्र या प्रदर्शनामध्ये आहेत.